खारेपाटात शेकापचा सा सोपळा साफ करणं राजाभाई यांचं आवाहन शिवसेनेच्या महिला संवाद मेळाव्याला महिलांची तुफान गर्दी शिवसेना गट नेत्या मानसिताई दळवी यांचं महिलांना मार्गदर्शन शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या विचारावर चालणारे असल्यानं विकास कामांनी अलिबाग मतदारसंघाचा कायापालट करणारे लोकप्रिय आमदार शेठ दळवी हे पन्नास हजाराच्याहून अधिक मताधिक्याने निवडून येतील तसेच आमदार दळवी यांना हरवण्यासाठी विरोधकांकडे तगडा उमेदवार नाही शेकापमध्ये दुफळी निर्माण झाले आमदार शेठ दळवी निवडून येणं ही काळाची गरज आहे धनुष्य बाणासमोरचं समोरचं बटन दाबून आमदार दळवी यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं तर खारेपाठ कुरडूस जिल्हा परिषद मतदारसंघातून शेकापचा साफ करणार असल्याचं आवाहन जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी कुरडूस शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेच्या महिला सवाद मेळाव्याप्रसंगी केलं यावेळी आमदार महेंद्रशेठ दळवी शिवसेना गटनेत्या मानसीताई दळवी संपर्क प्रमुख संजीवनीताई नाईक कुसुंबळे उपसरपंच रसिकाताई केनी महिला जिल्हाप्रमुख तृप्ती पाटील जिल्हाप्रमुख राजाभाई केनी अलिबाग प्रमुख अलिबाग तालुका प्रमुख भाग्यता पाटील उपप्रमुख रेश्मा जोशी शिवसेना पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येत महिला उपस्थित होत्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जीवन पाटील तर सूत्रसंचालन जीविता पाटील यांनी केला आपल्याला उपलब्ध असतात कधीही फोन करा त्यांचा फोन कधी स्विच ऑफ नसतो कारण तुम्ही आता जर बघितला ही नेते ने मंडळी जशी पावसामध्ये जी कुत्र्याची छत्री निघतो तशी ही छत्री आता आहे सर्व महिला विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र शेठ जलमी निवडून हे आपल्यासाठी काळाची गरज आहे महेंद्र शेठ निवडून आले त्याच्या पालकमंत्री महेंद्र शेट जल

विचार करतो माझं या ठिकाणी त्यांना असं सांगणं आहे की एवढा उदात जर विचार करत असाल तर तुमच्या पी एन टी कॉलेजला असे पण काही विद्यार्थी परीक्षेला बसू दिले नाही कारण तर त्यांनी फी वाढली नाही पण ती फी सुद्धा माफ करा असं या ठिकाणी मी पण सांगते दिशाभूल जनतेची करू नका आता दिवस तसे राहिलेले नाही आज जर तुम्ही बघितलं तर शहापूर मतदारसंघामध्ये तुडूस तुडूस मतदारसंघामध्ये नवरा बायको जोडे जितात

इथे बसलेल्या महिलांनी सुद्धा अनुभव घेतला असेल की हे पाटील कुटुंब असं आहे की समोर आम्ही मधाळ भाषेत हो बोलत पण त्यांची एकदा पाठ फिरली आपली की आपल्या पाठवूनच आपली नाराजी करत काय ठरवेल आणि वेळ ठरवेल आणि त्याचबरोबर माझी जमले सर्व जनता करते की कोण योग्य आणि कोण अयोग्य आहे ते आता त्यांच्या भूतापाला बळी पडू नका एकीकडे चित्र नाही सारे वाटत बायकांनी समजायचं काय बायकांनी समजायचं काय कारण हे दोन्ही नेते जे आहेत ते शेता पक्षाचे आहेत मग चिमू काही साडी वाटते वेगळी चित्र लिहिता काही साडी वाटते चित्र साडी वाटते वेगळी म्हणजे यांचं काय गणित आम्हाला सुद्धा कळलं नाही म्हणजे पाटील कुटुंबात कुठेतरी हत्तत आहे हे नक्की आहे पण परमिशन होतच आम आम नाही आमचं बरोबर चाललंय आमचं जयंत महिषी काही वाद नाही आणि मग चिमू काहीशी काहीतरी वाद आहे ना नक्की बरोबर की नाही मग चिमू काहीशी

एखादी लहान मुलगी ज्या पद्धतीने बोलते अशा पद्धतीने बघू का ते बोलला हे काय शोभाने आशीर्वाद राहील आपण लोकांच्या लाभ लोकांच्या पद्धतीला जातोय लोकांचं मन चालू गेलं ते काळाची गरज आहे आणि नेमकी खऱ्या अर्थाने राजा गेली रसिका जाई किंवा आमच्या सर्व या ठिकाणी बोलतील आणि खऱ्या अर्थाने हा नारी शक्तीचा जागर या ठिकाणी साधर होतोय मला खूप आनंद वाटतोय खर अनेक कोणासारखे या ठिकाणी निश्चित तर मला आमदार होत असताना पूर्वी सगळ्यांचा योगदान निश्चित झालं आणि याचे मला संपूर्ण जाण आहे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये दोन अडीच वर्ष कोरोनाच्या महामारीमध्ये गेला असत तरी दोन अडीच वर्षांमध्ये खऱ्या जनतेची सेवा करणं काम माझ्या समस्त कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आदरणीय सिद्धेश्वर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार खऱ्या अर्थाने मी शेवटच्या माणसावर पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला तर ते विरोधकांना बोलत नाही आज आपण बघितलं

आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून चाललेला प्रचार प्रसार सगळे बघता लोकांनी देखील त्यांना संधी दिली होती हे आपल्याला माहिती आहे जे आजच्या इच्छुक उमेदवार आहे दोन्ही त्या दोन्ही उमेदवारांना खात्याने संधी दिलेली आहे एक तर धरणे शाहीत एकाला पद सर्व दिलेले आहे पण लोकांना काय दिलं हा खऱ्या अर्थाने आपल्या समोरचा विचार निश्चित आहे आपण सगळ्यांनी त्यांना त्या त्या शेअरमध्ये प्रयत्न केला पण जेव्हा देण्याची वेळ आली तेव्हा आता त्यामध्ये बंद होऊन असते

पहा आहत विस्टा न्यूज मराठी